नुसार मानवत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आहे. मानवत नगर परिषद निवडणूक भाजप शिवसेना युतीचे शक्ती प्रदर्शन. मानवत नगर परिषदेसाठी भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक शक्ती प्रदर्शन. मानवत शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. नगर परिषदेची रचना. एकूण प्रभाग अकरा, एकूण उमेदवार बावीस, नगराध्यक्षपद एक, महिलांसाठी राखीव. युतीचे नगराध्यक्ष उमेदवार श्रीमती अंजली महेश कोक्कर, भाजप शिवसेना युतीच्या वतीने. रॅलीनंतर सभेचे आयोजन. उपस्थित प्रमुख व्यक्ती परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर, शिवसेनेचे नेते सईद खान, बालकिशन चांडक, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, प्रेरणा वरपुडकर, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अंजली महेश कोक्कर, नवनिर्वाचित उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला. माहिती देणारे पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी माध्यमांशी संवाद साधला.
आज उमेदवारी भरण्याचा शेवटचा दिवस म्हणून मानवत येथे शिवसेना भाजप युती करून आम्ही इथे लढत आहोत. अंजली महेश कोपकर ह्या आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत आणि त्यांच्याबरोबर इतर बावीस लोकांचे आम्ही या ठिकाणी अर्ज भरलेले आहेत. आणि तुम्ही बघितलं असणार महिलाची गर्दी एवढी होती, हजारोंच्या संख्येने या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी महिला मंडळी होत्या आणि त्यांची उपस्थिती दाखवून देते की बिहार सारखा वन वे निकाल ह्या मानवत नगरपालिकेचा लागणार आहे. शिवसेना आणि भाजपा युतीला मानवत शहरातील लोक भरभरून अशी पसंती देणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शहर विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन हजार चौदा पासून या ठिकाणी माजी आमदार मोहनभाऊ फड असताना या शहराच्या विकासासाठी भरभरून निधी दिला. परंतु काही मागच्या काही काळामध्ये काही लोकांनी फक्त स्वतःची घरं भरण्याचं काम केलं आणि आता परत राहिलेला विकास पूर्ण करून घेण्यासाठी मग मानवत शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, पाण्याची वाढीव पाईपलाईन असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घरकुलाच्यासाठी स्वतःच्या हक्काची जागा अजून ह्या मंडळी देऊ शकलेले नाही. ती जागा देण्यासाठी म्हणजे साडेचारशेच्या वरती लोकांना पंतप्रधान आवास योजना, शहरी आवास योजनाचे घरकुलं मंजूर झाले, पण त्यांची जागा, त्यांच्या हक्काची जागा नावावर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना जागेअभावी घरकुलापासून वंचित आहेत त्यांच्यासाठी घरकुलं देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. स्वच्छ सुंदर असं शहर हे बनवणार आहोत. एवढंच नाही तर ही मानवत शहर म्हणजे हे मोठी बाजारपेठ ही अनेक वर्षांपासून आहे. याचं स्वरूप परत चांगलं एकदा आणून, कारण की मधल्या पिरियडमध्ये काही लोकांनी गुंडागर्दी करत या शहराचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या शहराचं वैभव परत आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि या शहरातील प्रत्येक तरुणाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी, प्रत्येक आमच्या लाडक्या बहिणीला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून आमच्या नगराध्यक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी मिळून काम करतात. मतदार हा सुज्ञ मतदार आहे, हा शांतता प्रिय मतदार आहे, विकासाचा बाजूनी कौल देणारा मतदार आहे आणि स्वतःच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी कोणता पक्ष, कोणता उमेदवार चांगला आहे याची चांगली परख ही मतदार बंधू भगिनी करू शकतात. म्हणून सगळ्यांना मला विनंती करायची की शहराचा राहिलेला विकास पूर्ण करून घेण्यासाठी शिवसेना भाजपा युतीच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून द्यावे.
तर हे हिंदूवादी विचाराचं शहर आहे. अं, इथे मागच्या वेळेला पण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला या ठिकाणी जनतेने प्रेम दिलं होतं आणि यावेळेसही आमचा विश्वास आहे भाजप सेना युतीचाच उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येईल. कारण जेवढी काही विकास कामं झाली आहेत ती मागच्या वेळेला महायुतीच्या सरकारमध्येच झाली होती आणि असं काही होते की जो काही विकास झालाय तो आधी वरपुडकर साहेबांच्या माध्यमातून मानवत शहरामध्ये झालाय आणि त्यानंतर जो खऱ्या अर्थाने विकास झालाय तो मोहन भाऊ फळे यांच्या नेतृत्वामध्ये झालाय, हे आपल्याला विसरता कामा नये. आणि कोणीतरी येऊन ते विकास स्वतः मी केलेला विकास आहे म्हणून हायजॅक केला असेल तर जनता त्याला निश्चितच उत्तर देईल आणि महायुतीचाच उमेदवार इथं निवडून येईल. धन्यवाद.